आपल्या हिंदू धर्मात अनेक प्राण्यांबद्दल शुभ संकेत आणि अशुभ संकेत सांगितलेले आहेत. आपण गाय, कावळा, साप, कासव अशा कितीतरी प्राण्यांचा संबंध देवांशी जोडतो आणि ते खरेही आहे. प्रत्येक प्राण्याचा काही ना काही अंशी संबंध हा कोणत्या ना कोणत्या प्रकारे भगवंतांशी जोडलेला आहे. आज आपण मुंगुसाविषयी माहिती घेणार आहोत. मुंगूस हा एक खूप शुभ प्राणी मानला जातो. मुंगूस दिसणे म्हणजे साक्षात श्रीहरी विष्णू भगवंतांचे दर्शन घेण्यासारखे आहे. ज्या दिवशी आपल्याला मुंगूस दृष्टीस पडले त्या दिवशी समजावे की आजचा दिवस आपला शुभ जाणार आहे. आपण जे काही कार्य आज करणार आहोत त्यात आपल्याला यश आणि सफलताच मिळेल. मुंगूस दृष्टीस पडले की सात दिवसाच्या आत आपल्याला धनलाभ नक्की होतो. कोणत्या ना कोणत्या मार्गाने आपल्याला पैसे जरूर मिळतात. आपण घराबाहेर काही कामानिमित्त बाहेर पडलो आणि आपल्या उजव्या बाजूला मुंगूस दिसले तर हे तर खूपच शुभ असते. मुंगूस आणि साप यांचे भांडण दिसणेही शुभ असते. ज्या घरात मुंगूस असते तेथे साक्षात श्रीहरी विष्णू भगवंतांचा देवी लक्ष्मीसह वास असतो. म्हणून आजकाल काही घरांमध्ये मुंगूस पाळले जातात. मुंगूस ज्या घरात असते अशा घरात कधीही सापाचे भय राहत नाही. अशा या मुंगुसाची जोडी दिसणे तर खूपच शुभ फलदायक असते. आज या मुंगुसाचाच आपण एक उपाय बघणार आहोत. आपल्या शकून अपशकुन शास्त्रामध्ये मुंगुसाचीही शुभ संकेत आणि त्यावरील उपायांबद्दल माहिती दिलेली आहे. ज्या प्राणी किंवा वनस्पतींकडे पाहून आपले मन प्रसन्न होते, आपल्याला आनंद होतो, तो प्राणी किंवा वनस्पती आपल्यासाठी शुभ असतो. तर ज्या प्राणी किंवा वनस्पतीकडे पाहून आपल्याला भीती वाटते किंवा त्रास होतो तो प्राणी किंवा वनस्पती आपल्यासाठी अशुभ असतात, असा ढोबळ अर्थ लावला जातो. प्रत्येक उपाय करताना त्यात त्या प्राण्याचा किंवा वनस्पतीचा काही ना काहीतरी सकारात्मक परिणाम असतोच. चला तर जाणून घेऊया की मुंगुसाचा धनसंपत्ती आणि सफलता मिळवून देणारा उपाय. जर आपण कुठे बाहेर जायला निघालो आणि अचानक जर आपल्याला मुंगूस दिसले तर मुंगूस गेल्यानंतर ते ज्या ठिकाणाहून गेले त्या ठिकाणची थोडीशी माती घेऊन लगेचच घरी परतावे. घरी येऊन त्या मातीत आणखी थोडी माती मिक्स करावी आणि वाटीत ठेवावी. ती वाटी देवघरात मोर देवघरासमोर ठेवून बाजूला अगरबत्ती किंवा धूप लावावा आणि जोपर्यंत ती अगरबत्ती किंवा धूप जळत नाही तोपर्यंत ओम नमो नारायणाय या मंत्राचा जप करीत बसावे आणि त्यानंतर आपण ज्या कार्यासाठी बाहेर पडलो होतो त्या कामाला निघून जावे. यामुळे आपल्याला खूप सकारात्मक परिणाम बघायला मिळतील. आपली अडलेली कामे मार्गी लागतील. आपल्या सर्व अडीअडचणी आणि त्रासापासून आपली सुटका होईल. जी कामे आपण करण्याचा खूप प्रयत्न करीत आहोत परंतु त्यात अपयशच येत होते ते कामही मार्गी लागेल आणि त्यात यशही मिळेल. ज्या काही नकारात्मक घटना घडत होत्या त्या सर्व सकारात्मक गोष्टींमध्ये बदलतील. नोकरी व्यवसायात फायदा होईल. म्हणजे सर्व बाजूंनी फक्त आणि फक्त सकारात्मक परिणाम मिळतील. हा उपाय खरोखर खूप प्रभावी आहे. मातीची वाटी आपल्या इच्छा असेल तोपर्यंत घरात ठेवावी आणि त्यानंतर ती माती झाडाच्या कुंडीमध्ये टाकून द्यावी. हा उपाय करा आणि आपले जीवन सकारात्मकतेने व धनसंपत्तीने परिपूर्ण करा. मित्रांनो, व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या मराठी टिप्स या youtub चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.